श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी एका झाडाचं पान आवर्जून घरी आणायचं आहे आणि त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर कोणत्या झाडाचं पान घरी आणायचं आहे? आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये काही अशी झाडं आहेत की ती पूजनीय मानली जातात आणि त्या झाडाची पूजा केल्याने तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नक्कीच प्राप्त होतं. त्यामुळे आपल्याला या झाडाचं सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून एक पान घरी आणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सोमवती अमावस्या म्हणजे एक अशी तिथी आहे की जिथे चंद्र आणि सूर्य एकत्र येतात. या दिवशी निसर्गाचं महत्त्व अधिक वाढलं वाढतं. सोमवती अमावस्येचा धार्मिक आणि पौराणिक इतिहास. सोमवती अमावस्या म्हणजे काय? तर सोमवती अमावस्या ही तिथी अमावस्येच्या दिवशी सोमवारला येत असते. सोमवार हा भगवान शिवांचा म्हणजे देवाधिदेव महादेवांचा प्रिय दिवस मानला जातो. या दिवशी केलेली पूजा आणि उपाय हे आपल्याला कितीतरी पटी पटीने लाभ नक्कीच मिळवून देत असतात. ही तिथी घरातील नकारात्मक ऊर्जांना दूर करून शांती, समृद्धी, आनंद निर्माण करते. पौराणिक कथेनुसार महाभारतामध्ये सांगितलं गेलं आहे की द्रौपदीने पांडवासोबत सोमवती अमावस्येला व्रत ठेवलं होतं, ज्यामुळे त्यांना विजय प्राप्त झाला. भगवान श्रीकृष्णांच्या आयुष्यातील एका कथेनुसार त्यांनी या दिवशी निसर्गाच्या सानिध्यात राहत लोकांना दुःखातून बाहेर काढलं. वैज्ञानिक दृष्टिकोन, चंद्र व सूर्यांच्या गुरुत्वाकर्षणामुळे समुद्रातील भरती आहोतीप्रमाणे आपल्या शरीरावर आणि मनावर परिणाम होतो. सोमवती अमावस्या निसर्गाशी जोडण्याचा उत्तम दिवस आहे. तर आता झाडं आणि पानांमधील आध्यात्मिक ऊर्जा, त्याचं महत्त्व काय आहे बघा. झाड झाडं केवळ ऑक्सिजनच देत नाही तर आपल्याला आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील मदत करत असतात. झाड म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा भंडार असतं. पान का महत्वाची? तर पानं झाडाचा आत्मा असतात. त्यांच्या माध्यमातून निसर्ग आपल्या जीवनात सकारात्मकता पसरवत असतो. आध्यात्मिक दृष्टी दृष्टिकोनाने झाडांचं महत्त्व हे वटवृक्ष, पिंपळ वृक्ष, तुळस, बेलपत्र, वड आणि आंब्याचं झाड हे सर्व झाडं विशेष करून पूजेसाठी उपयुक्त मानली जातात. त्यांची पानं धार्मिक कार्यात वापरल्याने त्यांचा प्रभाव खूप मोठा असतो. तर कोणत्या झाडाची पानं आणावीत? खालील पाच पैकी कोणत्याही एका झाडाचं एक पान तुम्ही आणू शकता.
तर आता कोणत्या झाडाचं पान आणावं याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर सर्वात पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. भगवान श्री हरी विष्णुदेव पिंपळाच्या झाडावर निवास करत असतात असं मानलं जातं. त्याचं पान आणल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि या झाडाला जल अर्पण करून पान तोडताना शांत मनाने आपल्याला प्रार्थना करायची आहे की मी या या उपायासाठी हे पान तुमचं घेत आहे. ते पान जर तिथे खाली पडलेलं असेल तर ते पान तुम्ही घेऊ शकता किंवा आपल्याला नमस्कार करून प्रार्थना करून हे पिंपळाचं एक पान तोडायचं आहे. आता दुसरं पान म्हणजे तुळशीचं पान. आता तुळस तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते. तुळशीच्या पानांनी देवी माता लक्ष्मी प्रसन्न होतात. पान तोडताना ओम श्री महालक्ष्मी नमः या हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. तिसरं पान म्हणजे भगवान शिवाला प्रिय असणारं बेलपत्र. बेलाच्या पानांनी घरातील दोष दूर होतात. पूजा करताना ते पान शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. चौथं पान म्हणजे वडाचं पान. वडाचं पान दीर्घायुष्य आणि आरोग्याचं प्रतीक आहे. वडाच्या पानावरती देवी सप्तशृंगीचा वास मानला जातो. आता पाचवं पान म्हणजे आंब्याचं पान. आंब्याच्या पानांनी घरात शुभता येते, त्यामुळे हे ते तोरण आपण आपल्या जो मुख्य मेन दरवाजा असतो त्या दरवाजाला लावत असतो. का कित्येक धार्मिक कार्यामध्ये या आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. तसेच हवनामध्ये देखील आंब्याच्या काड्यांचा देखील वापर केला जातो. तर आंब्याच्या पानांचा उपाय कशा पद्धतीने करावा याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा. तर आता पान तोडताना आपल्याला कशा पद्धतीने तोडायचं आहे बघा. पान तोडताना पानांना खाली पडून देऊ नका. त्यावर आपल्याला जर खाली पडलेलं असेल तर आपल्याला ते घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. किंवा नसेल तुम्हाला खाली पडलेलं मिळत तर तुम्हा तुम्हाला प्रार्थना करायची आहे झाडांना आपले दोन्ही हात लावून. त्यानंतर आपले दोन्ही हात लावायचे की मी या या उपायासाठी किंवा या सेवेसाठी हे तुमचं एक पान घेत आहे. तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये बोलायचं आहे, तुमची जी काही इच्छा तुम्हाला आहे ती सांगायची आहे आणि आपल्याला ते पान तोडायचं आहे. आता तुम्ही ज्या कोणत्या झाडाचं पान घेणार असाल पाच पैकी, तर त्या झाडाचं एक पान आपण घेतलं तर त्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे किंवा नुसतं हळदी कुंकाचा टीका लावायचा आहे. त्यावरती आपल्याला अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. थोडीशी थोडीशी साखर, खडी साखर किंवा पिवळी मिठाई आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहे. यानंतर हे पान आपल्याला देवघरामध्ये पूजायचं आहे.
थोडा वेळापुरतं अगदी पाच दहा मिनिटे वीस मिनिटे आपल्याला ते देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. कोणताही उपाय सेवा करताना दिवा दिव्याच्या साक्षीने, अग्निदेवतेच्या साक्षीने नक्कीच करा, कारण आपण जेव्हा अग्निदेवतेच्या साक्षीने कोणतीही सेवा उपाय करतो तर ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते. तर दिवा धूप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यात पानांचं पूजन करायचं आहे. मनोमन आपण ज्या कोणत्या इष्टदेवांना मानता त्या देवांचं स्मरण करायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवासमोर बसून आपल्याला आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे. परत आपण ज्या झाडाचं पान आणलेलं आहे त्या झाडाखाली आपल्याला एक लोटा भरून पाणी न्यायचं आहे आणि दिवा धूप अगरबत्ती न्यायची आहे, साखर फुलं अक्षदा हे आपल्याला पूजेचं सर्व सामान घेऊन आपल्याला त्या झाडाखाली जायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करत करत आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, दिवा धूप लावायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, चंदन असेल तर चंदन अर्पण लावायचं आहे झाडांना. आणि आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही हा उपाय करणार असेल तर तिथे तुम्हाला रवा मिक्स करून साखर आपल्याला टाकायची आहे मुंग्यांसाठी. आणि नंतर त्या देवांना आपल्याला पिंपळ वृक्षाखाली ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करून आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. ते पान आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपली इच्छा बोलून अकरा प्रदक्षिणा आपल्याला तुम्ही ज्या कोणत्या, आता मी पिंपळाचं झाड एक सा म्हणजे उदाहरण घेतलं, परंतु तुम्ही ज्या झाडांचं पान घेतलं आहे त्या झाडांची तुम्हाला सेम याच पद्धतीने पूजा अर्चा सेवा करायची आहे. तर त्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे जात आणि नमस्कार करून आपल्याला आपल्या घरी वापिस यायचं आहे. तर तुम्ही संध्याकाळपर्यंत हा उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, परंतु फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा उपाय करू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण झाड म्हणजे एक निसर्ग देवतेचं स्वरूप मानलं जातं आणि बरीचशी ही सर्व झाडे आपल्या धर्मशास्त्रामध्ये, हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानली जातात. त्यामुळे या झाडाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. या झाडांमध्ये देवी देवता अक्षरशः वास करत असतात, म्हणून या झाडांना इतकं महत्त्व धार्मिक शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. तर अशा प्र साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.